प्रियकराशी बोलताना रोखलं, पत्नीनं पतीचं गुप्तांग कापलं, पतीचा जागीच मृत्यू. मिथिलेश मजुरीचं काम करून कुटुंबाचा गाडा चालवत होता. त्यांना तीन मुलं आहेत. होळी खेळल्यानंतर मिथिलेश घरी आला तेव्हा मिथिलेशची पत्नी प्रियंका देवी ही तिच्या प्रियकरासोबत फोनवर बोलत होती. हे माहिती झाल्यावर नवरा रागाला येईल म्हणून सरप्राईज गिफ्ट देते असं सांगून आत बोलावलं. यावरून मिथिलेश सोबत तिचा जोरात वाद झाला. दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या वादावेळी प्रियंकानं मिथिलेशचं गुप्तांग कापलं आणि त्याच्यावर चाकूनं वारही केले. यात गंभीर जखमी झालेल्या मिथिलेशचा जागीच मृत्यू झाला. पतीनं चाकूनं वार करणाऱ्या आणि त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या पत्नीला पोलिसांनी अटक केली. मिथिलेशला रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण डॉक्टरांनी उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. मिथिलेशचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी मिथिलेशची पत्नी प्रियंकाला अटक केली असून अधिक तपास केला जातोय.